मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वात मोठी घोषणा नमो शेतकरी योजनेबद्दल व पी एम किसान विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळाला आहे. आता शेतकऱ्यांच्या आजच्या करू लागले आहेत की आता शेतकरी योजनेचा हप्ता का आला नाही, त्यावर मुख्यमंत्री साहेबांनी बैठक घेऊन आताही महत्त्वाची माहिती त्यांना दिली आहे. उद्यापासून नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी काळजीत पडले होते की कारण टोटल चार हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बँकेत येणार होते, दोनच हजार रुपये कसे काय आले, तर यावरती शेतकऱ्यांना भला मोठा प्रश्न पडला होता. यावर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताच पाच मिनिटांपूर्वी स्पष्टपणे सांगितले आहे की तिजोरीमध्ये पैसे नव्हते. त्याचं कारणसुद्धा त्यांनी सांगून टाकलं आहे की म्हणजे लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये या ठिकाणी रक्षाबंधन निमित्त त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना सोडले होते. त्यामुळे हे सोडत असताना त्या ठिकाणी त्यांच्या बँकेच्या तिजोरीवरती सरकारची त्या ठिकाणी तिजोरी असते, त्यावर भार पडल्याने शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे देण्यासाठी आता त्या ठिकाणी तिजोरीमध्ये पैसे नव्हते. कालच त्यांनी आता केंद्र सरकारकडून मोठे निधी त्या ठिकाणी नमोचा शेतकरी योजनेसाठी मागवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या नमोचे शे नमोचे योजनेचे त्या ठिकाणी दोन हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोडले जाणार आहे. आता उद्या या बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचे मोठे अपडेट या ठिकाणी शेतकरी मित्रांनो समोर आलेले आहे. पुढील आठवड्यामध्ये उरलेल्या बारा जिल्ह्यामध्ये, त्यानंतर पुढील पंधरा दिवसांनी उरलेल्या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचे मोठे अपडेट या ठिकाणी आता समोर आलेले आहे. आपल्या राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. प्रत्येक आठवड्यात एकशे एकवीस जिल्ह्याच्या आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही आधी जर नमो शेतकरी योजनेचा सहा हप्ते जर पैसे घेतले असतील तर आता उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये या ठिकाणी बारा जिल्ह्यामध्ये सोडण्याचे आदेश या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता देण्यात आले आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे की म्हणजेच बँकेचे खाते रद्द करण्याची सूचना या ठिकाणी आल्या आहेत. त्याचं कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आहे. अनेक अशा बँका आहेत ज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी खाते उघडलेले आहे, बँकेचे I F C code सुद्धा माहीत नाही, अशा बँकेचे खाते रद्द करण्यात येणार आहे. अशा बँकेमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार असल्याचे मोठे अपडेट या ठिकाणी समोर आले आहेत. त्यामुळे कोणत्या दहा बँकेमध्ये आता हे पैसे येणार आहेत आणि कोणत्या दहा बारा जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी पैसे येणार आहेत याची संपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणी आता समजणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक बँकांचे खाते रद्द करण्यात आले आहे, कारण अनेक बँकांमध्ये स्वतःचे I F C code नाहीत. त्यामुळे मग फक्त याच दहा बँकेमध्ये आता फक्त बघा त्या बा बँका कोणत्या आहेत ना, दोन हजार रुपये होण येणार होते. जर तुम्ही पी एम किसान योजनेचे साठी हे बँक चालेल का आहे हे सुद्धा बघण्याचं इतकंच महत्त्वाचं आहे, कारण सरकारच्या माध्यमातून नवीन दहा बँकेच्या यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. तसेच नवीन बारा जिल्ह्याची यादी सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. जर तुमच्या बँकेचे खाते सरकारने सांगितलेल्या या नवीन दहा बँकेमध्ये असेल किंवा तुमच्या जिल्ह्याचे नाव सरकार जाहीर केलेले या ठिकाणी दहा ते बारा बँका जिल्ह्यामध्ये असेल तरच तुम्हाला सरकारच्या माध्यमातून उद्या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये त्या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये सोडणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आली आली आहे. जर सरकारने सांगितलेल्या या बारा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला थोडा लेट त्या ठिकाणी पैशाचा लाभ भेटणार आहे, म्हणजेच पुढील आठवड्यामध्ये लाभ भेटणार आहे. मग आता उद्या नेमकं कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत आणि कोणकोणत्या दहा बँकेमध्ये पैसे येणार आहेत हे सुद्धा तुम्हाला लगेच व्हिडिओच्या माध्यमातून आता समजणार आहे. परंतु कोणकोणत्या शेतकऱ्यांना यामधून अपात्र केलेलं आहे त्याची यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, ई पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरीचे दोन हजार तर तुम्हाला मिळाले आहेत, परंतु आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार तुम्हाला अजून सर्व शेतकऱ्यांचे मिळणार नसल्याची मोठी माहिती अपडेट सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. त्याचं कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की या प्रकारच्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून अपात्र यादीमध्ये टाकले, कारण सरकारच्या माध्यमातून आता ज्यावेळी तुम्ही फार्मर I D card काढलं होतं त्यावेळी सरकारने आता काही कागदपत्रे देखील तुमच्याकडून घेतले होते. तुम्ही आठवून बघा, त्या ठिकाणी फार्मर I D card काढण्यासाठी कागदपत्र सरकारने घेतली होती, तर त्याची पडताळणी सरकारने त्या ठिकाणी केली होती आणि पडताळणी पूर्ण झाल्या झाल्या जवळपास राज्यातील तीन लाख शेतकरी यामधून अपात्र देखील ठरलेली असल्याची मोठी माहिती यासमोर येत आहे. मग कोणत्या शेतकऱ्यांना हे दोन हजार रुपये त्या ठिकाणी बँकेत आता उद्या सोडले जाणार आहे असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. कारण चार प्रकारचे शेतकरी व पात्र केले जाणार आहे. शेतकऱ्यांना एक चिंता लागली होती की आमचं तर या ठिकाणी अपात्र यादीमध्ये नाव नाही, तरी आम्ही अपात्र यादीत कसं काय आहो. तसेच तुम्हाला या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आम्ही सांगणार आहोत आहेत की चार प्रकारच्या शेतकऱ्यांना यामधून आता काढण्याचे सरकारने ठरवले आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून दोन यादी जाहीर करण्यात आली आहे, एक पात्र तर दुसरी अपात्र यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये असं सांगितले आहे की सरकारने लावलेल्या नवीन बारा जिल्ह्यांची यादी जी आहे तर त्यामध्ये असं तुम्हाला सांगितलं आहे, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये उद्या सरकारच्या माध्यमातून तुम्हाला सोडले जाणार आहेत. तसेच अनेक बँकांच्या खात्यामध्ये स्वतःचे I F C code देखील नाही अशा अनेक बँकांना यामधून आता वगळण्यात आले आहे. त्यामुळे आपण सविस्तरपणे या ठिकाणी पाहूया शेतकरी मित्रांनो, कोणत्या चार प्रकारच्या शेतकऱ्यांना व पात्र केले जाणार आहे, म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेचे सातवा हप्ता मिळणार नाही हे पहिल्यांदा आपण पाहूया. आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये हे पाहूया की कोणत्या बँकेमध्ये नमो शेतकऱ्यांसाठी आता पैसे येणार आहेत आणि कोणत्या बँकेमध्ये चालणार नाही सुद्धा पाहूया. त्यानंतर पुढे आपण सांगणार आहोत की कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी तुमचं महत्त्वाचं दोन मिनिटाचं काम बाजूला ठेवा आणि दोन मिनिटं लक्ष देऊन लक्षपूर्वक बघा. यामध्ये पहिल्या शेतकऱ्यांचा जो प्रकार आहे तो म्हणजे बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांचा गोळा अजून सातवा हप्ता अजून पण कागदपत्र अजून गोळा करून दिले नाहीत, फार्मर I D card आलेले नाही, अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुम्हाला तुमच्या बँकेच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. कारण फार्मर I D card हे त्या ठिकाणी कंपल्सरी सर्व शेतकऱ्यांना काढायलाच पाहिजे असं सरकारने सांगितलं होतं. आता फार्मर I D card म्हणजे काय, तर बघा, आम्ही शेतकरी आहोत आणि आम्ही नमो शेतकरी योजनेसाठी लाभ घेणारे शेतकरी आहोत आणि आम्ही पात्र आहोत, यासाठी फार्मर I D card काढायला सरकारने त्यावेळी सांगितलं होतं. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलं नाही अशा सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँकेत दिला जाणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला पुढे सांगणार आहेत की त्या बारा जिल्ह्याची यादी ज्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आता या बारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. तुम्हाला नुकतंच पी एमचा विसावा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये सोडला जाणार आहे. तशा प्रकारे नमो शेतकरी योजनेचा दोन हजार देखील सोडण्याचा आदेश देण्यात आले आहे. ते बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत आणि कोणत्या बँकेमध्ये पैसे सोडले जाणार आहेत आपण ते पाहूया. परंतु कोणत्या शेतकरी अपात्र केले जाणार आहेत याच्या आधीसुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. सुरुवातीला बघा, आता दुसऱ्या शेतकऱ्यांचे प्रकार आहेत ते म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांमध्ये घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड नाही अशा शेतकऱ्यांना पात्र केले, कारण सरकारच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आले होते की आम्ही त्या शेतकऱ्यांना पिवळे व केशरी रेशन कार्ड देतो जे गर गोरगरीब आहेत, जे गरजू शेतकरी आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पिवळे व केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी दोन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मग शेतकरी मित्रांनो, तीन नंबर शेतकऱ्याची पात्रता सांगण्यात आली आहे, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांना व पात्र केले जाणार आहेत. त्यामुळे तुमचा नंबर यामध्ये लागतोय का बघा, नंबर बघा. आता शेतकरी मित्रांनो, आता जर तुमचे उत्पन्न भरपूर आहे म्हणजे सरकारने अधिकृत आकडा या ठिकाणी सांगितला नाही, परंतु दहा ते बारा लाखाच्या वरती तुमचं आता वार्षिक उत्पन्न असेल तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता येणार नाही असे सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नंतर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं चार नंबरची पात्रता सांगितली आहे ते म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये सरकारी सेवेमध्ये कोणी असेल म्हणजे पोलीसमध्ये असेल, कोणीतरी त्यांचा मुलगा आर्मीमध्ये असेल, घरात त्या ठिकाणी वयस्कर लोक पेन्शन घेत असतील तर अशा घराच्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची त्या ठिकाणी दोन हजार रुपये सरकारच्या माध्यमातून बँकेत येणार नाही असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. मग आता कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे सोडण्यात येणार आहेत ते आपण पहिल्यांदा पाहूया.
आणि त्यानंतर लगेच दोन मिनिटाच्या आतमध्ये कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये हे दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे पहिल्यांदा येणार आहे ते आपण सर्वांनी पाहूया. बघा, सगळ्यात पहिल्यांदा हे पैसे येणार आहेत ते म्हणजे खाजगी बँक आहेत, H D F C bank आहे. त्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड लिंक केले आहे त्यांच्याच खात्यावरती बँकेचे नमो शेतकरीचे पैसे या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरी बँक निवडण्यात आली आहे कोटक महिंद्रा बँक. या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँकेत सोडले जाणार आहे. त्यानंतर पुढची बँक आहे ती सांगितली आहे बघा, I C I C bank. जर तुमचं खातं आय खाजगी बँकेमध्ये असेल तरीसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या बँकेच्या खात्यावरती दोन हजार रुपये मिळणार आहेत. आता बघा, त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे बँक ऑफ बडोदा. त्यानंतर दुसरी बघा इंडियन बँक, परत ना बँक इंडियन ओरिस ओरिस बँक. बॅ या बँकासुद्धा सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये बँकेत सोडले जाणार आहे. त्यानंतर आता राहिलेल्या सगळ्यात मोठ्या सरकार बँका ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नमो शेतकरी योजनेचे पैसे त्या ठिकाणी येणार आहे. तर आता बघा, बँकेमध्ये जी बँक आहे बँक ऑफ इंडिया, परत ना महाराष्ट्र बँक, परत ना post office bank, bank of India या सर्व बँकेमध्ये सुद्धा लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचे पैसे सोडण्यात येणार आहे. परंतु आता पुढे सांगणार आहेत फक्त बारा जिल्ह्यामध्ये हे पैसे या ठिकाणी जमा होणार आहे, कारण या बारा जिल्ह्यामध्ये लवकरच पैसे सोडले जाणार आहे. त्याचं कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून समोर आलं आहे की हे सगळे बारा जिल्हे आहेत, तर बारा जिल्ह्याचे शेतकऱ्याचे जिल्हे म्हणून सरकारच्या माध्यमातून घोषित केले आहे. त्यामुळे या बारा जिल्ह्यामध्ये आता जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे हे सर्वात लवकर त्या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोडले जाणार आहेत. आता बघा, त्या बारा जिल्ह्यांची नावे या ठिकाणी आपण सांगतोय. बघा आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिल्यांदा जिल्ह्याचा नंबर लागतो तो म्हणजे लातूर जिल्हा. जर लातूर जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल आणि आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर बघा, हिंगोली जिल्ह्यातील तुम्ही असाल तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा नमोचे दोन हजार रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सांगण्यात आला आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. बघा, हे शेतकऱ्यांचे जिल्हे म्हणून ओळखले जातात, याच्यावर सुद्धा पैसे येणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा आहे, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड या बारा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून दरवेळेला लवकर पैसे येतात आणि त्यावेळी सुद्धा नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे.
त्यामुळे आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या आणि तुम्हाला लवकरात लवकर जसे पी एमचे पैसे तुम्हाला दोन हजार रुपये आले, तसेच नमो शेतकरीचे महासंबंधीचे दोन हजार रुपये लवकरात लवकर तुम्हाला येऊ शकतात. त्यामुळे आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या व अशा प्रकारचे शेतीविषयक अपडेट पाहण्यासाठी आमच्या वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व चॅनलला लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.